मिरजेत शिवसेनेचं शक्ती प्रदर्शन. वॉर्ड क्रमांक 6 मध्ये मौलाभाई कुरणे व फिरदौस मुजावर यांच्या प्रचारार्थ चंद्रहार पाटील यांची भव्य पदयात्रा. मिरज शहरात आज शिवसेना शिंदेच्या वतीनं जोरदार शक्ती प्रदर्शन पाहायला मिळाले. शिवसेना शिंदे गटाचे वॉर्ड क्रमांक 6चे अधिकृत उमेदवार इस्माईल फरदीन कुरणे उर्फ मौलाभाई कुरणे तसेच अपक्ष उमेदवार फिरदौस जाहीर मुजावर यांच्या प्रचारार्थ डबल महाराष्ट्र केसरी शिवसेना नेते सन्माननीय पैलवान चंद्रहार पाटील यांच्या नेतृत्वाखाली भव्य पदयात्रा काढण्यात आली. मिरजेत दाखल होताच पैलवान चंद्रहार पाटील यांनी शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करण्याचं आवाहन जनतेला केले. शिवसेना म्हणून सर्वसामान्यांचा आवाज, विकासाची ग्वाही आणि प्रामाणिक नेतृत्व असं ठाम मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. पदयात्रेदरम्यान संपूर्ण वार्डात शिवसेनेच्या उमेदवारांना जनतेकडून उत्स्फूर्त प्रतिसाद, जोरदार घोषणा आणि अभूतपूर्व पाठिंबा मिळताना स्पष्टपणे दिसून आला. नागरिकांनी मौलाभाई कुरणे यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत विकासाच्या मुद्द्यावर शिक्कामोर्तब केल्याचं चित्र दिसून आले. ही पदयात्रा म्हणजे केवळ प्रचार नव्हे, तर वॉर्ड 6 मध्ये शिवसेनेच्या विजयाची नांदी असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. आगामी निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार मोठ्या फरकानं विजयी होतील असा विश्वास कार्यकर्ते व नागरिकांकडून व्यक्त केला जातो आहे.
आज सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने मिरज शहरामध्ये प्रभाग क्रमांक 6 मधील शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार जे आमच्या पॅनेलमध्ये असणारे सौ फिरदोस मुजावर व सोमनाथ फुलवान हे पाकिट चिन्हावर लढतायत आणि एक शिट्टी आणि दोन धनुष्यबाण असे चारही उमेदवारांच्या प्रचारार्थ आज जी एक भव्य दिव्य पदयात्रा काढण्यात आलेली आहे. खरं तर आजची पदयात्रा बघितल्यानंतर असं लक्षात येते की लोकांचा किती उत्स्फूर्त प्रतिसाद हा शिवसेना पक्षाच्या आणि आमच्या दोन उमेदवारांच्या पाठीमाग आहे. खरं तर आज औपचारिकता राहिलेली आहे फक्त विजयाची. येणाऱ्या 16 तारखेला अतिशय विक्रमी मताने हे आमचं पॅनल हेच नाही तर पूर्ण शहरामध्ये जे आपल्या सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रामध्ये जे शिवसेना पक्षाचे व शिवसेना सहयोगी पक्षाचे जे जे उमेदवार उभे राहिले ते अगदी विक्रमी मतांनी निवडून येतील, हा आजची खरी तर पदयात्रा बघितल्यानं आत्मविश्वास आलेला आहे आम्हाला.
मौलाभाई धनुष्य बाण पर ठहरे से मौलाभाई 6 नंबर वार्ड में मौलाभाई की यात्रा आज पूर्ण निकली से. निकलने के बाद में सब अपनी जातकर समाज के मतदान पूरा मौलाभाई को 6 नंबर वार्ड को जाने वाले हैं.